मी लातूरजवळ, म्हणजे लातूर जिल्ह्यातील शिरूर ताजबंद इथे माझं गाव आहे. 2017 ते 2020मध्ये मी इथे GNM केलेलं आहे. त्याच्यानंतर मी पोस्ट BSc केलेलं आहे. त्याच्यानंतर मी 2020च्या नंतर 21 ते 2023मध्ये नानावटी हॉस्पिटल मुंबईमध्ये मी जॉब केलेलं 2 वर्ष. मग 2 वर्ष जॉब केल्यानंतर मला असं कळलं की जॉबमध्ये तेवढं काही जास्त म्हणजे हे नाही आहे, म्हणजे जॉबमध्ये आहे असं स्कोप वगैरे, पण नर्सिंगच्या फील्डला थोडंसं जास्त पैसे वगैरे अगर कमवायचं असेल, चांगली लाईफस्टाईल पाहिजे असली तर तुम्हाला बाहेर काहीतरी करण्यासाठी अप्लाय करावं लागतं. त्यासाठी मी बाहेर अप्लाय केलेलं आहे. मी दुबई, सौदी वगैरे अप्लाय केलेलं स्टार्टिंगला. तिकडचं म्हणजे ऑफर लेटर भेटलं होतं, पण सॅलरी तेवढी चांगली नव्हती तिकडची. म्हणून त्याच्यानंतर मी इकडचं जर्मनीचं ट्राय केलेलं होतं. मग जर्मनीचं ट्राय केल्यानंतर सगळ्यात पहिलं जर्मनीसाठी मी तुम्हाला सांगतो, मी काय आता मला भाषण देता येत नाही काही, मी फक्त सांगतो तुम्हाला काय काय प्रोसेस असते, तुमचं काय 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 करू शकता तुम्ही नर्सिंग केल्यानंतर. तर तुम्हाला असं सांगतो, बरं तरी सांगतो तुम्हाला जरा हे. तर नर्सिंग नंतर दोन आपल्याकडे मेन जॉबसाठी दोन ऑपॉर्च्युनिटी असतात. फर्स्ट असते इंडियामध्ये. इंडियामध्ये जर तुम्हाला करायचे असले, सगळ्यात मेन जे एक्झाम असते ते असते नॉर्सेटची. नॉर्सेट असते ते नर्सिंग ऑफिसर एक्झाम असते. नर्सिंग ऑफिसर CET असते ही. ही असते, ह्याच्यासाठी GNM नसते, ह्याच्यासाठी BSc करावं लागतं तुम्हाला, पोस्ट BSc, आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला ह्याच्यासाठी. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर करायचं असलं तर तुम्हाला DMER, DHS आणि खूप सारे महाराष्ट्राचे पण खूप सारे एक्झाम असतात, त्याच्यात तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज नसते, फक्त असंच म्हणजे देऊ शकता हे एक्झाम, पण ह्याला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो तुम्हाला. आणि GNM नंतर जर पोस्ट BSc केला असला तुम्ही तर नॉर्सेटसाठी कोणताही एक्सपिरियन्स लागत नाही. तर बाहेर जाण्यासाठी सगळ्यात मेन जे असते एक्झाम, सगळ्यात म्हणजे कोणत्या कंट्रीमध्ये जातात त्याच्यावर डिपेंड असते. सगळ्यात पहिलं जर तुम्ही जर्मनी एक आहे समजा, जर्मनी आहे, मग दुबई आहे, सगळ्यात जास्त नर्सेस जातात ह्याच कंट्रीला, दुबई, मग सौदी, आणि मग ह्याच्यानंतर अजून कॅनडा आहे, आणि कॅनडाच्या नंतर USA आहे, आणि खूप साऱ्या दुसऱ्या कंट्री आहेत. पण फक्त जर्मनीसाठी एक एक्झाम असते, ते असते गोएथे. त्याची लँग्वेज शिकावं लागतं तुम्हाला, जर्मन लँग्वेज. जर्मनी जाण्यासाठी त्याला लागतात 6 ते 8 महिने कमीत कमी लँग्वेज शिकायला. दुबईला जाण्यासाठी लँग्वेज शिकायला गरज नाहीये तुम्हाला, फक्त एक एक्झाम द्यावं लागते, DHA hard म्हणून असते. DHA म्हणजे दुबई हेल्थ अथॉरिटी असते एक DHA आणि एक HAAD म्हणून दुबई हेल्थ अथॉरिटी म्हणून ते एक असते, दुबई हार्ट आणि MOH, ministry of हेल्थची. तर दुबईला किंवा सौदीला जाण्यासाठी ते एक्झाम द्यावं लागतं त्याला. आणि कॅनडा आणि USA ला जाण्यासाठी एक तर तुमच्याकडे आयल्स, OET आणि नंतर एक एनक्लेक्सचं एक्झाम असते, त्याच्यासाठी तुमच्याकडे आयल्स स्कोअर पाहिजे 7 पॉईंट बँड समथिंग, OETचं दोन्हीपैकी एक पाहिजे, आयल्स किंवा OET दोन्हीपैकी एक कोणतं तरी तुम्ही पास झालं पाहिजे चांगल्या प्रोफिशियन्सीनं. दुसरं एक असतं त्याच्यानंतर की त्याच्यामध्ये एनक्लेक्सचं एक्झाम असतं. जसं नॉर्सेटमध्ये एक्झाम क्वेश्चन असतात नॉर्सेटमध्ये, तसंच नॉर्सेटचे क्वेश्चन ज्या ह्याचे असतात, म्हणजे ज्या इंटेन्सिटीचे असतात, तसेच एनक्लेक्सचे तसेच एक्झाम हे असतात क्वेश्चन. तर तुम्हाला ते पास करावं लागतं. त्यासाठी ट्रेनिंग देतात, म्हणजे एक एक वर्षाचा ट्रेनिंग घ्यावं लागते कमीत कमी. आणि बाकी नॉर्सेट, आपलं नॉर्सेट नॉर्मल इंडियामध्ये करायचं असलं तर नॉर्सेट सगळ्यात बेस्ट जॉब आहे नर्सेससाठी आपल्यासाठी. तर त्याच्यामध्ये मिनिमम सॅलरी असते 90,000 पासून स्टार्ट होते आपल्या इकडची. आणि जे हे ह्याच्यात जेवढे बाहेरचे जेवढे तुम्हाला जाण्यासाठी जेवढे जॉब आहे, फक्त सगळे 1 लाखाच्या वरतीच सॅलरी असते. दुबई सौदीमध्ये गेलं तुम्ही 1 लाख 1.5 लाखाच्या वरी सॅलरी असते. जर्मनीमध्ये स्टार्टिंग सॅलरी असते 2.5 लाख ते 3 लाख मध्ये. तुमच्या डिपार्टमेंट वरती डिपेंड करतं, 2.5 लाख ते 3 लाख तुम्ही कोणत्या डिपार्टमेंट.